सत्तेमुळे वामन माजलेत आणि वामनाला पाताळात घालायला आता बळीराजाची गरज आहे, कारण आतापर्यंत बळीराजाचा फक्त छळ झाला. बळीराजाला कपटाने वामनाने ज्या पद्धतीनं अडीच पावलं जमिनीचं नाटक सांगून त्यांच्या बळीराजाच्या मस्तकावर पाय देऊन वामन एक पाय बळीराजाच्या मस्तकावर आणि दुसरा दुसरा पाय आकाशात. खरं तर एवढं मोठं अंतर पायाचं का फाटलं वगैरे नाही हा तर संशोधनाचा विषय, परंतु या थोतांड कथा वगैरे बाजूला जर ठेवल्या तर नेहमी दरवर्षी वर्षानुवर्ष आमच्या बळीराजाला पाताळात का घातलं जातं? कथेतून सुद्धा घातलं जातं, प्रत्यक्षात सुद्धा बळीराजा रोज मातीत घातला जातो. त्या बळीराजाचा बदला घेण्यासाठी कोणीतरी आता पुढे येणार आहे की नाही? वामनाचं किती दिवस लांगुल चालन करायचंय? वामनाला तो तुमच्या मानगुटीवर बसला, तो षडयंत्रानं बसला, त्यांनी घरं फोडली. वामनाला जे जे अपेक्षित आहे ते ते त्यांनी केलं. आज तोच मान वामन तुमच्या मानगुटीवर बसला तरी तुम्हाला काही गोष्टी कळायला तयार नाहीत. म्हणून वामनाला पाताळात घालणारे बळीराजा निर्माण करा, त्याशिवाय पर्याय नाही. अन्यथा चळवळी बंद पडतील, नेते काम करायचं बंद करतील, कार्यकर्ते वेगळी वेगळीकडे विभागले जातील, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये माणूस माणसापासून तोडला जाईल. आणि त्याचंच मोठं षडयंत्र, तुमचं प्रबोधन होऊ नये, तुम्ही प्रबोधनाच्या मार्गावर जाऊ नये, तुम्ही एकत्र येऊ नये, तुम्ही गोन्या गोविंदानं राहू नये. हा एक कलमी कार्यक्रम जर हाणून पाडायचा असेल तर बळीराजा गौरव हा समजून घेतला पाहिजे. बळीराजा असा बनवला पाहिजे की बळीराजा सक्षम, निडर आणि धाडसी मनाचा आणि रयतेवर प्रेम करणारे परत परत एकदा बळीराजा निर्माण झाले पाहिजे. आणि ती करण्याची जबाबदारी जर कोणाची असेल तर तुमची आमची असेल, हे मला या माध्यमातून सांगायचं. म्हणून वामनाला पाताळात घालणारे बळीराजा म्हणजे नेमकं काय, ह्या काही गोष्टी समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहावा. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याच धडावर आपलंच डोकं असून सुद्धा उपयोग नाही, चिकित्सक वृत्तीनं या सगळ्या गोष्टीकडे पाहण्याचा प्रयत्न करा. अन्यथा गुलामाला गुलामीची जाणीव करून दिली तरच तो पेटून उठत असतो. गुलामाला जर तू गुलाम आहेस याची जर काळजी नसेल, तमा नसेल, त्याच्या लक्षात नसेल, आयुष्यभर तो गुलामासारखंच जगेल. उदाहरण सांगतो, हत्ती असतो आणि माहुताच्या त्या टोकदार भाल्याकडं माहुताचं संपूर्ण कंट्रोल असतं. पण हत्तीला एवढं माहित असतं की आपल्याला एकदा बांधलं किंवा आपल्याला एकदा एका ठिकाणी बसवलं तर हत्ती त्याच्या विरोधात जात नसतो. साध्या एखाद्या साखळदंडाला आणि छोट्याशा एखाद्या पिलरला जरी हत्तीला सहज बांधून ठेवलं ते तुटेल, पण हत्ती त्याला काही करणार नाही. हत्ती सहज ताकदीनं ते उपटून टाकू शकतो, परंतु तशी हिंमत तो कधीच करत नाही. तसा प्रकार माणसांचा झालाय. व्यवस्था बदलण्याची ताकद सगळ्यांमध्ये आहे, परंतु गुलामीचं आयुष्य जगणारी माणसं परिवर्तनाची आणि परिवर्तनाची भाषा कधी बोलतील हा संशोधनाचा विषय. संत कबीरांचा एक दोहा आहे, गांडू भडवे रणछेडे मर्दो के बेहाल, पतिव्रता भूक न मरे पेडे खाये छिनाल. याचा अर्थ काय हा संत कबीरांना जाऊन विचारा. पण संत कबीरांना काय म्हणायचंय, किड्या मुंग्यासारखं जगण्यापेक्षा आणि मरण्यापेक्षा असं ताकदीनं जगलं पाहिजे, परत मरण आलं तरी बेहत्तर, आज मात्र मी वाघासारखं जगता यावं असं निडर छातीचं मन पहिल्यांदा आपलं बनवलं गेलं पाहिजे. याचा अर्थ प्रत्येकाने लढायला जावं असा माझा अर्थच नाहीये. मला हे म्हणायचंय, समाजात सध्या काय चाललंय, आपण जर समाजात चाललेल्या घडामोडीकडे बारकाईनं जर लक्ष दिलं तर तुमचं डोकं काम नाही करणार. जातीवादी शक्तीनं बेफामपणे तुमच्या नातलगांवर, जवळच्या सगळ्या लोकांवर आक्रमण करून टाकलंय. धर्माच्या नावावर सगळ्यांना गुलाम केलं जातंय, आपल्याकडे वळवलं जातंय आणि ते एवढेच एकटे धर्मरक्षक राहिलेत आणि बाकीच्यांनी आतापर्यंत धर्म टिकवलाच नाही अशा भावनेने त्यांच्याकडे पाहिलं जातं. इतकी निर्बुद्ध आमची मानसिकता झाली की आम्ही आपल्याकडे येणारे हे आधुनिक वामन आहेत आणि ते कपटाने आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्या वैचारिक गोंधळामध्ये अडकून टाकत आहेत हे आम्हाला कळायलाच तयार नाही. आमचा बळीराजा रोज क्षणाक्षणाला मारला जातोय, मरतोय, पण त्याच्याकडे दुर्लक्ष होतंय. हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे. आमचा समाज श्रद्धाळू आहे, आमचा भक्तिमय वातावरणात जगणारा समाज आहे. श्रद्धेनं तो उपासना करण्याचं काम करतो, पण श्रद्धेचा तुमच्या बाजार मांडून समोरचा माणूस तुम्हाला भावनिक करून त्याचं दुकान लावतोय हे तुम्हाला कळायलाच मार्ग नाही.
आणि म्हणून आमचा बळीराजा, जो राजा इथल्या रयतेला सुखात आनंदात कधीही दुःख किंवा न देणारा आणि संकटापासून तुम्हाला दूर ठेवणारा, रयतेची काळजी घेणारा बळीराजा हा आम्हाला आमचा आहे हा तर कळूच दिला नाही. जुनी लोक म्हणायची दिवाळीमध्ये आजी जर कधी कोणाला ओवाळला असेल तर म्हणायची इडा पिडा टळो आणि बळीराजाचं राज्य येवो. कशासाठी? कारण हे आधुनिक जे सत्ताधारी आहेत हे आधुनिक वामनरूपी सत्तेमध्ये बसलेले आहेत, ते कुणाचीही काळजी घेत नाही. पण तो जो बळीराजा होता तो सुद्धा सत्ताधीश होता, परंतु तो प्रत्येकाची काळजी घ्यायचा. हा त्या आजीच्या शब्दातला मतितार्थ होता. जसं शिवाजी महाराजांना सर्वश्रेष्ठ मानतात तसं बळीराजा ग्रेट होता. पण त्या बळीराजाला कथा कादंबऱ्या तथाकथित काही ब्राह्मणी इतिहासकारांनी लेखकांनी बळीराजाच्या नेमकं डोक्यावर पाय वामनाचा द्यायला लावला आणि बळीराजाला जमिनीत गाडलेले चित्र तुमच्या निदर्शनास आले. आता दिवाळी आहे काही दिवसावर, बलिप्रतिपदा आहे. त्या बलिप्रतिपदे दिवशी बरेच जण बळीराजाला परत जमिनीत गाडण्याचं काम करतात. का हो? तो तर विश्वसम्राट होता, कृषी सम्राट होता, तो सर्वांवर प्रेम करायचा, मग त्याला पाताळात घालण्याचं कारण काय? असा कोणी दिलदार नसतो स्वतः गाडून घेण्यासाठी. जाणीवपूर्वक त्यांना गाडलं जातं, कारण पाय देणारा कोण आहे हे समजून घेतलं पाहिजे. इथं खरी गेम आहे. म्हणून वर्षानुवर्ष बळीराजाला तुम्ही आम्ही वामन पाताळात घालतो हे पाहत आलोय. आता नकोय. आता असे बळीराजा तयार झाले पाहिजेत जो चिकित्सक असावा, ज्याचं मन, मनका, मेंदू, मस्तक सशक्त असावं. प्रत्येक घराघरात बळीराजा तयार झाला पाहिजे, जो विज्ञानवादी असला पाहिजे, परिवर्तनवादी असला पाहिजे, सार्वभौम सगळ्यांना सोबत घेऊन जाणार असला पाहिजे, तो समतावादी असला पाहिजे, तो परिवर्तनाची भाषा बोलणारा असला पाहिजे आणि तो लोकांचं हित जपणारा असला पाहिजे. असा बळीराजा घराघरात जन्माला येणं फार गरजेचं आहे, तरच रयतेचं राज्य हे येऊ शकतं. अन्यथा हुकुमशाहीच्या या सगळ्या कारभारामध्ये आता रयतेला शून्य किंमत आहे, लाचारांना आणि भक्तांना जास्त किंमत असल्यामुळे इथं स्वाभिमानाचं त्या ठिकाणी वादळ कधीच येणार नाही. गुलामीची झालर मात्र प्रत्येकावर पांघरली जाते, ही सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. म्हणून आपला बळीराजा पाताळात घालू द्यायचा नाही. पाताळात जर कोणी बळीराजाला घालत असेल तर तिथं आपला बळीराजा सक्षमपणे उभा राहायला पाहिजे आणि त्यांनी वामनाला पाताळात घातलं पाहिजे. एवढं साधं सुपीक विचार आपण समजून घेतले पाहिजेत, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचंय. बळीराजा सक्षम करा, बळीराजा कणखर करा, बळीराजाला स्वाभिमानी, महत्वाकांक्षी आणि लढवय्या पद्धतीचा त्या ठिकाणी संकल्प त्या बळीराजाच्या रूपाने झाला पाहिजे, तर तरच बळीराजा हा सक्षम होऊ शकेल, तो पाताळात घालणारी व्यवस्था गाडून टाकेल, एवढंच मला या माध्यमातून म्हणायचंय. बाकी आपण बळीराजाचे वारस आहोत, त्याच्यामुळे विश्वसम्राट, कृषी सम्राट बळीराजाचा हा नेहमी विजय असो, हीच आपली भावना असली पाहिजे. जय शिवराय.